कोकणातील सह्याद्रीच्या कुशीत अत्यंत घनदाट आणि निसर्गरम्य ठिकाणी असणाऱ्या श्री क्षेत्र marleshwar या सुप्रसिद्ध देवस्थानाची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. marleshwarला जाण्यासाठी ST आणि बसेची सुविधा सुद्धा आहे. संध्याकाळी 6 वाजता आम्ही कोल्हापूर, कासारवाडी, सादळे मादळे मार्गे रत्नागिरीच्या दिशेने निघालो. विविध नैसर्गिक गोष्टींनी नटलेला हा मार्ग ज्योतिबा आणि पन्हाळा यांच्या जवळून जाऊन कोल्हापूर रत्नागिरी या रस्त्याला मिळतो. संध्याकाळी मलकापूरमध्ये मुक्काम केल्यानंतर सकाळी आम्ही marleshwarच्या दिशेने पुन्हा एकदा प्रवास सुरू केला. marleshwarला जाण्यासाठी आता दोन मार्ग आहेत. पहिला मार्ग आहे आंबाघाट. आंबाघाट सुरू झाल्यानंतर थोड्याच वेळात marleshwar फाट्यापासून तुम्ही उजवीकडे वळाल्यानंतर marleshwar फाटा, कळकदार, ओझरे, खडी कोळवण, बामणोली, मारळ आणि marleshwar या मार्गे तुम्ही marleshwarला जाऊ शकता. हा मार्ग छोटा असल्यामुळे मान्सूनमध्ये प्रवास करण्यासाठी थोडासा धोकादायक आहे, म्हणून आम्ही दुसऱ्या मार्गाची निवड केली. आंबाघाट हा 8 किलोमीटरचे अंतर असून ते पार केल्यानंतर साखरपा गावातून उजवीकडे देवरुखच्या दिशेने काही अंतर गेल्यानंतर वांझोळे गावापासून परत एकदा उजवीकडे वळाल्यानंतर कासार, कोळवण आणि मारळ या मार्गे पण तुम्हाला marleshwarला जाता येते. आता आपण येऊन पोहोचलो आहोत श्री क्षेत्र marleshwar देवस्थान मारळ या ठिकाणी. पार्किंगची फीज 30 रुपये पर व्हेकल असून पार्किंगसाठी प्रशस्त अशी व्यवस्था येथे आहे.
पण सध्या खूपच गर्दी आहे, कारण गणपतीच्या सुट्ट्या सगळीकडे आहेत. आता महालक्ष्मी संपलेल्या आहेत, त्यामुळे आज आपण बघू शकतो किती गर्दी आहे ते.
कोकणवासीय आणि गणेश उत्सव यांचं नातं काही वेगळं सांगायला नको. त्यामुळेच वीकडेज गुरुवार असून सुद्धा आज इथे भरपूर गर्दी होती. पार्किंग स्लॉट पण फुल होते आणि पायऱ्यावरून पण खूप गर्दी होती. Marleshwar येथे आल्यानंतर तुम्हाला नाश्त्यासाठी खूप सारे हॉटेल्स दिसतील. जेवणासाठी आणि नाश्त्यासाठी खूप सारे पर्याय इथे उपलब्ध आहेत. यासोबतच चहा, कॉफी, कोकम, लिंबू सरबत हे ऑप्शन सुद्धा अवेलेबल आहेत. Marleshwar देवस्थानापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला साधारणतः 400 ते 500 पायऱ्या चढून वर जावे लागते, परंतु या पायऱ्या चढताना फारशी दमछाक होत नाही. मार्लेश्वरचे दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी भाविकांची वर्षभर रीघ लागलेली असते. दर सोमवार, शनिवार, श्रावण महिना, महाशिवरात्री, दत्त जयंती या दिवशी भाविकांचा महासागर लोटतो. मकर संक्रांतीच्या दिवशी भरणारी यात्रा ही या देवस्थानाचा प्रमुख उत्सव मानला जातो. श्री क्षेत्र Marleshwar हे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र ratnagiri जिल्ह्यातल्या संगमेश्वर तालुक्यातील मारळ या गावाजवळ वसलेले आहे. इथे एका निसर्गनिर्मित गुहेत भगवान शंकराचे जागृत शिवलिंग आहे. मारळचा देव म्हणजे मारळ अधिक ईश्वर असे म्हणून या जागृत देवस्थानाचे नाव Marleshwar असे पडले असावे. मंदिराचा गाभारा गुहा स्वरूपाचा असून त्याला 3.5 फुटी प्रवेशद्वार आहे. या मुख्य प्रवेशद्वारा शेजारीच एक छोटीशी देवळी आहे. या देवळीतील गणेश मूर्तीचे प्रथम दर्शन घेऊन भाविक मार्लेश्वराचे दर्शन घेतात अशी एक प्रथा आहे. गुहेत प्रवेश केल्यावर एक मार्लेश्वराची आणि दुसरी मल्लिकार्जुनाची अशा दोन स्वयंभू शिवपिंडीचे भाविकांना दर्शन होते. मल्लिकार्जुन आणि Marleshwar हे दोघे भाऊ असून मल्लिकार्जुन हा मोठा भाऊ असल्याचे मानले जाते. या काळोख्या गुहेत शंकराच्या पिंडीपुढे लावलेल्या समई आणि निरंजनाचा मंद उजेड असतो. विशेष म्हणजे या गुहेत इतर कोणताही दिवा लावण्यास सक्त मनाई आहे.
शिवपिंडीच्या मागे कपारीमध्ये असंख्य सापाचे अस्तित्व असते. या सर्पांचा कोणताही उपद्रव झाल्याचे ऐकिवात नाही. भगवान शंकराचे अंगावर नाग सर्प का असतात याची प्रचिती मार्लेश्वरच्या ठिकाणी आपल्याला नक्कीच येते. जानेवारी महिन्यात मकर संक्रांतीच्या दिवशी भरणारी यात्रा ही या देवस्थानाचा प्रमुख उत्सव मानला जातो. या दिवशी भगवान शंकर आणि आई पार्वतीचा लग्न सोहळा थाटात पार पाडला जातो. श्री marleshwar हा वर तर गिरिजाई देवीस वधू समजून लग्न लावले जाते. कोंडगाव साखरपा येथून भोगीच्या दिवशी श्री देवी गिरजाईची पालखी marleshwar येथे येते आणि हा लग्न सोहळा लिंगायत पद्धतीने पार पाडला जातो. marleshwar गुहेपासून धबधब्याकडे जाणाऱ्या मार्गावर काही पायऱ्या उतरून गेल्यावर उजव्या हाताला श्री वेताळाचे छोटेसे देऊळ आहे. तिन्ही बाजूनी उंच डोंगरांनी वेढलेल्या या स्थानाचे आकर्षण म्हणजे 200 फूट उंचीवरून पडणारा धारेश्वर धबधबा. सह्याद्रीच्या कड्यावरून कोसळणारा हा धबधबा पुढे बाव नदी म्हणून वाहू लागतो. माघ महिन्यात या धबधब्याखाली आंघोळ करणे हे खूप पवित्र समजले जाते. पावसाळ्यात आजूबाजूला अनेक छोटे धबधबे कोसळत असल्याचे मनोहरी दृश्य येथील सह्याद्रीच्या कडेकपारीतून पाहायला मिळते. श्री मार्लेश्वरांचे दर्शन घेऊन साधारणतः दुपारी 2 वाजता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. परतीच्या प्रवासात वाटेमध्ये असणाऱ्या बाव नदी शेजारी थांबून आम्ही दुपारच्या जेवणाचा आस्वाद घेतला आणि त्यानंतर थोडीशी विश्रांती घेऊन आम्ही पुन्हा परतीचा प्रवास सुरू केला. आणि हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.